बागकाम करूनही छोट्या छोट्या गोष्टींचा तुम्हाला स्ट्रेस येतो का? आणि महत्त्वाचं म्हणजे बागकाम केल्यामुळेच हा स्ट्रेस येत असेल तर मग तुमचं काहीतरी चुकत आहे, तर तुम्ही बागकाम सोडूनच द्या किंवा हा स्ट्रेस कमी करण्याचा तुम्ही शोध घ्या. तर मुद्दा आहे, वनस्पतीशी संवाद साधण्याचं तंत्र तुम्हाला विकसित करणं गरजेचं आहे आणि तुमच्या बागेतील वनस्पतींशी संवाद साधून तुम्ही त्याचे काय, कोणते व कसे फायदे मिळवू शकतात हे आपण जाणून घेऊ शकतो. नमस्कार, मी sandeep chavan, तुमचा गार्डनिंग मेंटर, कोच आणि कन्सल्टंट, Gacchivarchi Baug नाशिकद्वारे मागच्या 23 वर्षाच्या व्यावसायिक अनुभवाद्वारे मी तुमच्यासमोर येत आहे. येत्या रविवारच्या ऑनलाईन मराठी सेशनमध्ये जाणून घेणार आहोत की आपली मनाची अवस्था झाडांवर, पर्यायी बागेवर काय व कसा परिणाम करते आणि त्यासाठीच वनस्पतीसोबतचे संवाद तंत्र आपल्यासाठी किती फायदेशीर ठरू शकते. जसे की बागकामाच्या सकारात्मक मनोवृत्तीने आपले मनोबल वाढते, तसेच वनस्पतीशी संवाद साधल्याने आपले मन निर्मळ, तणावरहित व पर्यायाने झाडांची वाढसुद्धा अधिक चांगली होते, ज्यामुळे आपली बाग अधिक सुंदर दिसू लागते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे बागकामाच्या प्रक्रियेत आपण मेंटल पीससुद्धा अनुभवतो आणि समाधानसुद्धा. तर असे अनेक फायदे जाणून घेण्यासाठी माझ्या गच्चीवरची बागद्वारे संचलित Grow organic या ऑनलाईन कोर्समध्ये सामील व्हा आणि बागकामाद्वारे मेंटल हेल्थ, पीस आणि वनस्पतीसोबतच्या संवाद तंत्राचे महत्त्व, तंत्र व मंत्र जाणून घ्या. त्यासाठी व्हिडिओच्या खालील कॉमेंटवरील लिंकवर क्लिक करा आणि त्वरित नोंदणी करा. आजच सुरुवात करा आणि अनुभव घ्या बागकामाच्या अनेक फायद्यांचे. चला तर संवाद तंत्राने आपल्या बागेला आणि मनाला सुधारूया आणि एकत्रितपणे बागकाम करूया. आजच नोंदणी करा, संधी मर्यादित आहेत. त्वरित नोंदणी करा आणि तुमच्या बागकामाच्या प्रवासाला सुरुवात करा. धन्यवाद.